गेनबा, आमच्या बायका.
हिला घरी नेऊन जा पीठ कर की का माझ्याच उडायला लागला. पदरदाना चारून गोडा ओढून घेतलाय का ती. त्या काकाला काम काही नव्हतं हो. त्याच्या नादाने मी पण फपलो. त्यानं काय तर खायास काढला. आता ही माझी बायको जायचंच काम आहे. आपाशी म्हशी इकली तर चाला पण पैसे पुरायचं नाही ते. काय बाकीचं माझ्याजवळ आहे? मग एक हाती व्यवहार आपलं बायकोच गेलेली बरी. मसर सांभाळत फिरतो आता.
माझी गोष्ट.
तुझी गोष्ट आठ थांब, तुझी गोष्ट, तुझी गोष्ट आणि तुझी गोष्ट.
कशी?
खोटी खोटी.
बरं का?
तर काय करावं?
आंधळा एक डोळा तर देवानं दोन डोळं दिलं.
कारभार रे ये इकडं.
बदली झाली म्हणा.
ये ना घराकडे पण जाऊ दिल नाही, घराकडे पण जाऊ दिल नाही आपल्याला. कवा तर लय दिवसात नालती आमची आट्ट लागली होती. कुणी कसली गोष्ट सांगायची खरी म्हणावं लागल, खोटी म्हणलं का बायको देवं लागल. त्यानं मला अडून टाकलं हो. 30 लाख ट्रक मग आपल्या घरी टाकलाय म्हणतोय कडव्याचा. मग ती म्हणतोय तुझी बायको तर दी नाही तर माझ्या पैशाचा हिसाब तर दी. हिसाब करून माझा जन्म जायचा. त्या ज्ञानबाची तुझा
मी नाही बाय जात, तुम्ही जावा.
ए राहू दे.
आला का हाणायचंच बघतोय ती. मग बोलो बोलो लवकर.
काका
औ.
या, तुम्हाला काम नव्हतं
हा? काय झालं काय?
वाईट झालं.
का हसताय हो?
हसतोय का रडतोय?
रडताय काय? कशाबद्दल?
माझी गेली
काय गेली?
बायको,
बायको गेली
गेली माझी, जिंकली त्यानं.
आणि कुणाची राहिली?
हा?
माझी अगोदरच गेली.
आणि मला काय आधी सांगितलं नाही.
मग माझी एकट्याचीच कशी जाऊ देऊ?
माझा झाला लागा. निदान एक दोन टायमाला जेवण तर झाली असती का नाही आपली?
नाही नाही, आपण त्याच्या बायकोवर वाईट नजर ठेवली म्हणून त्यांना बायका आपल्याच जिंकल्या.
बरोबर आहे. दुसऱ्याचं तोंड काळं करायचं म्हणलं तर प्रथम आपलं हात काळं करावं लागतं.
हो, हा,
एखादा जर माणूस मेलेला जमिनीत गाडायचं म्हणलं तर आधी खड्डा खंदून त्याच्यात आपल्याला झोपून बघावं लागतं.
बर, झोपून बघावं लागतं.
पण हे बघा गेनबा शेतकरी धर्मामध्ये जगामध्ये थोड आहे.
हा, थोर आहे, बरोबर आहे.
एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्ले, त्याला जर नाही मिळाली तर त्याच्या बायकोच्या हातापाया पडून आपण बायको आणून घरी पोचायच्या आधी त्याला ताबडतो.
खाल्लंय. चला चला.
ओ काकी, या दोघी घरची एक तिसरी लांड्या शेपटाचं बैल, चार बैली नांगूर झुपटून गावातली यांची घरं बी नांगरून टाकतो. आता दोघी जण.
काय कारभारी?
का मग कामाला आणली नाही तर माहेरला जा.
पावसाचा दिवस या लागले.
आता कळायला लागलं काय तुम्हाला पावसाचा दिवस आल्या ते काय भानगड काय?
वाड्यातलं रान आहे, खुरपाय गेली घुसून तिथंच बसायची.
मी शेतकऱ्याची मुलगी आहे, मला नाही काय वाटत.
पण रानात कशाला जाती? जा आणल्या ती माणसं कामाला, कामाला आणल्या त्या बाया.
कुठं आहे ती? बाया कामाला आणल्या त्या म्हणून म्हणलं मला घरला जा म्हणताय काय?
ती तशा कामाला नाही आणल्या, कायमच्या घरातल्या कामाला आणल्या त्या.
हा अच्छा,
हा गवळ्याची मारवड्याची बायको आहे.
अगो बाया,
हा मला फसवाय निघाली होती, त्यांनाच फसवून आणल्या त्या.
असं आहे वय.
हा
बरं असू द्या, आपण शेतकरी धर्म आहे आपला, आपण काही ह्यांना भियायचंच नाही.
तर काय भेटतोय आता?
पण कारभारी माझं असं म्हणणं आहे.
दोन घर आहे ती इथं, काय भेटतोय त्यांना आता?
काय झालंय? हा, त्यांना भिवू नका.
हा काय
पण माझं एक म्हणणं आहे, तुमच्या पाठच्या बहिणी म्हणून त्यांना काकण चोळी करा आणि त्यांच्या नवऱ्याच्या पाठीमागं पाठवा.
यानं तर शेतकरी मरायला लागले. आली बायका म्हणा बहीण म्हणा आई भरा बांगड्या आणि घ्या लुगडी, ह्याच्यातच कर्ज झाला.
का 18 बायकाच घेऊन फिरायची मग किती
आई घातली फास घेऊन मारायचा.
आपला तेल.
मी एवढी सुखी होऊस तर म्हणणार नाही बाबा.
हा
हा
ए गेनबा!
आम्ही दोघं आलोय.
कुत्री सोड,
घेऊन पळतेली किती.
मग हलगाट सोड. या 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 या. अरे कसं काय वाट चुकला?
हे बघ बा, आम्ही चुकलोय.
आता चला पोलीस स्टेशनला
हा
आज तसं ना बरं
पोलीस स्टेशनला.
रिमांड काढायला होतो.
नाही ज्ञानबा, खरोखरच आम्ही तुझ्या बायकोवर वाईट भावना ठेवली होती.
आता कळलं का नाही?
कळलं कळलं.
गेनबा आमच्या बायका
हा
आईला घरी नेऊन जा पीठ कर की का माझ्याच उडायला लागला.
बायको मला मामावर आहे मी.
आणि लागा मी त्याच्या हाता पाया पडायला लागलो, कशी तर माया दाय येईल त्याच्या बायकोला.
बोल बाबा बोल.
तोच बोल बाबा, मी नाही बोलत.
गेनबा आमच्या बायका तेवढी आम्हाला देऊन टाक.
हा हा डिलिव्हरीला गेले त्या,
एवढ्या लवकर?
पुढं पाठवले त्या, आम्ही मागणं चाललो.
हा काय ती काय कोंबडी आहे त्या वैर?
अरे काय माणूस आहे.
काय झालं आता?
अरे आम्ही चुकलोय, आता आम्हाला माफ कर.
हा
त्याची म्हणे विचार कर म्हणा, विचार कर म्हणा, एकदा झक मारली तर येईल का पुन्हा?
अरे काय उदाहरण फसकाला दिलंस बाबा.
बरं आहे का टोल?
तुम्ही माझ्या बायकोवर, अहो शेतकऱ्याची बायको म्हणजे जन्म देणारी धर्माची आई म्हणतात रक्तातली.
बरोबर आहे.
मग तुम्ही शेतकऱ्याच्याच बायकोवर डोळा वाईट ठेवला, मग तुम्हाला जगता येईल का?
नाही खरं
शेतकऱ्यांनी कष्टान वसाड माळावर शेतीचं नंदनवन केलं आणि जनता जगवली.
जाऊ दे ज्ञानबा, इतकं कशाला बोलतो, भूक लागली का?
बरोबर आहे.
तुम्हाला
माणूस आज
हा
तुम्ही असं करा.
चुकीचा पुतळा आहे, आम्ही चुकलोय, आता आम्हाला माफ कर बाबा.
मग तुम्ही माप नाही, तुम्ही पाप केलेला आहे.
हा?
माझ्या बायकोचा पाया पडा, तू माझी आई बहीण म्हणायचं, मग तुमच्या बायका
ए, मी पडतो बाबा, मी पडतो, मी पडतो बाबा,
बायको बायकोच्या पाया पडायचं का?
माझ्या हातानं देतो. हा
पडतो पडतो. हा का?
अहो ती काय म्हणला माहितीये का?
हा
माझ्या बायकोच्या पाया पडा म्हणजे तुमच्या बायका तुम्हाला देऊन टाकतो.
बरोबर आहे, साहजिकच आहे त्याचं.
नामी संधी लागून आली.
कशी काय?
अहो एक त्या निमित्तानं का होईना त्याच्या बायकोच्या पायाला हात लागेल का नाही आपला?
हा आता तर वासना नीट ठेवा. काय लागा ही चांगलं फापलंय बघा, याला याड लागलंय काय की.
माझं चुकलं बाबा, माझं चुकलं नाही करत.
काय म्हणायचं, काय म्हणायचं त्यांना?
तू माझी आई बहीण,
हा
तू
काका म्हशीचं रिडको असल्याने कासं तोंड घालायला लागला.
हो
तुम्ही पाया पडा.
पाया पाया पडतो, पाया पडतो.
तुम्ही पडा पाया, पडा पाया,
ठीक आहे, आतापर्यंत आम्ही चुकलो.
वाकून वाकून वाकून.
वाकू या पुढे आम्ही असं वागणार नाही. तू आमची आई बहीण आहे.
हा थांबा, तुमच्या बायका मी हाताने देतो आणि माग बघू नका.
बायको. हा
हा शिवल नुसतं रे.
तुझी बायको, ही तुझी बायको.
ह्यानं खतली बदली केली की हो.
ए, बायकाची बदली करून दिली तू.
हा
शिर्डीच बोखाड असल्याने माझ्या हाताला लागायला लागली ती.
तरी म्हणलं बायका दोघं याला.